नमस्कार. माझ्याबरोबर इथं आहेत श्री मधुलिंगम नागेश सौंदे वडियार, त्याच्यानंतर श्री मनोज बांदोडकर, दीपक तिळवे, गजानन रायकर, मी दिलीप ढवळीकर आणि या
विभा विभा प्रियोळकर.
विभा या विभावरी विभा प्रियोळकर. कोट राजघराण्याचे श्रीमंत मालोजीराव भोसले द्वितीय यांना सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्ष कृपावत होऊन आपल्या पवित्र पादुका प्रदान केल्या होत्या आणि या पवित्र चरणकमलाचे दर्शन विद्यमान नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्ताराजे भोसले तिसरे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेले आहे. या पवित्र आणि आशयापूर्ण पादुका महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील प्रमुख नगरात दर्शनासाठी दौरा त्यांचा सुरू झालेला आहे आणि गोव्यात ते रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी इथं नागेशीला शिवतीर्थ पॅलेस जो राजे सौंदेकर महाराजांचा आहे तिथं ते येत आहेत आणि त्यानिमित्ताने आज ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. तर सकाळी ठीक आठ वाजता श्री कालभैरव मंदिराजवळ म्हणजे पंचायत ऑफिस आहे त्या तिथं तिथं ही त्यांची गाडी पोचणार आहे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट यांनी दिलेल्या पादुकांचं आगमन जवळजवळ आठ साडेआठ वाजता होईल. श्री श्रीमत श्री मालोजीराजे तृतीय भोसले तृतीय यांचे अनुयायी श्री स्वामी समर्थांच्या पादुका तिथून ह्या राजवाड्यापर्यंत ते घेऊन येणार आहेत आणि राजवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणि तेथून पादुका निर्धारित आसनावर स्थापन करेपर्यंत गावातले कलाकार टाळ मृदंगाच्या गजरात वादन करतील व भावपूर्ण नामघोष कर करतील. राजवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पादुकांचं पंचारतीने ओवाळून स्वागत केलं जाईल. सौंदेकर घराण्याच्या राणीसाहेब आरती ओवाळतील. त्यानंतर सौंदेकर राजे मधुलिंग नागेश वडियार हे स्वतः पादुका स्वीकारून त्या निर्धारित आसनावर आदरपूर्वक स्थापन करतील. पादुका राजवाड्यात येताच दोन्ही बाजूनी सुहासिनी आरती घेऊन उभ्या राहतील आणि पादुकांचे स्वागत फुलांची उधळण करून करण्यात येईल.
निर्धारित आसनावर पादुका स्थापन झाल्यावर पंचोपचार पूजा केली जाईल. पंचोपचार पूजा झाल्यावर सकाळी नऊ ते सव्वा बारापर्यंत नामजप, समर्थाच्या पोथीचं पारायण असा कार्यक्रम असेल. दुपारी साडेबारा वाजता आरती सोहळा होईल. आरती सोहळा झाल्यावर महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. नंतर एक ते अडीचपर्यंत सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती आम्ही करतो. दुपारी तीन ते पाच पर्यंत धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सायंकाळी पाच ते साडेपाच श्रीमंत मालोजीराजे तृतीय संयुक्त राजे यांचा सन्मान करण्यात येईल. साडेपाच ते साडे साडेसहा यावेळेत स्थानिक कलाकार श्री सचिन दाते आणि साथी कलाकार यांच्या भजन भजनाचा कार्यक्रम होईल आणि रात्री आठ वाजता भव्य आरती सोहळा संपन्न होईल. आणि हा आरती सोहळा संपन्न झाल्यावर पादुका सन्मानाने निघतेवेळी टाळ मृदंगाच्या गजरात व भावपूर्ण नामघोषात त्यांना आदरपूर्वक निरोप दिला जाईल. आणि ह्या पादुकानंतर पणजी येथे दुसऱ्या दिवशी पणजी येथे दर्शनासाठी उपलब्ध असते. धन्यवाद.
नागेशी हाणें संयोजनचो भार घेतला आनी तें बरे पद्दतीन जावची अशी आमची आशा आसा. आनी तेच बरोबर स्वामीराजांचे अनुयायी तांणी ते लोकांनी हांगा भेट दिवन पादुकांचें दर्शन घेवचें अशी अपेक्षा आसा.
सरस्वती मंदिरान थंय आसा. तर ते थंय बी आमचे कितल्यांक साडे तीन ते साडे चार सुद्दां आसता नामजप. मागीर बेतोडा आसा, बेतोडा थंय तसोच पांच ते स आसता नामजप. आनी रामनाथी दत्त मंदिरान आसता, थंय बी आसता नामजप. अशें आमचें कितें आमी आमचें चालूच आसता, म्हणजे पारायण बीन आमी घेता आनी चडसो आमी फोकस दिल्लो आसा की तो नाम नामजपाचेर, स्वामी समर्थाचेर तेंचे हेका. आनी तशेंच आमी सगळ्यांक लोकांक सांगता, आमी मार्गदर्शन बी करतात. जवळ जवळ आमच्या कडेन पांचशी लोक आसा फोंडा तालुकान, फोंडा आमच्या ह्याच एरियेन, नागेशी, रामनाथी, बेतोड्या त्या सायडीन.
मालोजी राजे तेंचे अक्कलकोट हांगा त्यो आशिल्ल्यो आनी पयलेच फावटी देडशे वर्सांनी त्यो भायर काडटात आनी त्यो आमच्या राजाक कॉन्टेक्ट केल्ल्या कारणान ते हांगा ह्या स्थानार येवपाक आसा.
सगळो कार्यक्रम हांगाच जातलो?
हय हय
ना ना, हय, आमच्या फोंड्या
आं.
न्ही, हांगा हांगा आनी दुसरे दीस पणजे आसा.
फोंड्याक हांगा
गोंयांत दोन दोन महाराष्ट्रांत तांचो आसा.
मिक्स मिक्स दोनूच कडेन, हांगा आनी पणजे. आतां स तारखेक भायर सरल्या त्यो थंयच्यान.
अक्कलकोटच्यान आनी परत चवदा तारखेक हे आमच्या महाराष्ट्र पुणे
महाराष्ट्रांत तांचो न्ही सातारा, फलटण, मिरज, सांगली, मुधोळ मागीर करून ते फोंड्या येतले.
फोंड्या येतले.
पूण आनी मागीर पणजे वतले. पणजेच्यान मागीर सावंतवाडी, कागल, कोल्हापूर, भोर, पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई, ठाणे आनी डोंबिवली, लास्ट डोंबिवली असो तो कार्यक्रम आसा.
कोल्हापूर तेंचो कार्यक्रम.
आनी हाजें संयोजन पळय.